आज आपण एकदम कुरकुरीत कोबीच्या वड्या बनवूयात. इथे मी कोबी किसून घेतलेला आहे. मीडियम किंवा बारीक किसणीने किसून घ्यायचा आहे. दोन वाट्या कोबीचा किस आहे. ह्यात छोटा अर्धा चमचा हळद घालायची, अर्धा चमचा लाल तिखट वापरलेला आहे आणि अर्धा चमचा ओवा घातला आहे. भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे. एक छोटी वाटीभर जरी कोथिंबीर घातली चिरलेली तरी चालेल. एक चमचा धने पावडर घातलेले आहे. एक वाटी बेसन घालायचे आणि एक वाटी बाजरीचं किंवा ज्वारीचं पीठ ह्यात घालायचे. दोन्हीही पैकी कोणतंही पीठ वापरलं तरी चालतं. त्यानंतर हिरवी मिरची, लसूण आणि जिऱ्याचा ठेचा बनवून घेतलेला आहे, तो घालायचा आहे. धने पावडर जर नसेल तर तुम्ही हिरवी मिरची कुटताना त्यात थोडेसे धने जरी घातले तरी चालतील. शेवटी चवीपुरतं मीठ घालायचे. आता हे सगळं हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मळताना अजिबात पाणी वगैरे घालावं लागत नाही. या वड्या बनवायला एकदम सोप्या आहेत, कमी वेळेत होतात आणि खायला पण खूप छान लागतात, हेल्दी पण होतात. हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. ही तयारी करत असतानाच मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. या वड्या आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत अगोदर. आता हे पीठ चांगलं मळून झाल्यानंतर ह्याचे आपल्याला रोल बनवून घ्यायचे आहेत. थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर ह्याचे आपल्याला असे छोटे छोटे रोल बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे मग हे लवकर आणि व्यवस्थित उकडले जातात. तुम्ही कुकरच्या डब्यामध्ये सुद्धा हे शिजवून घेऊ शकता. चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे मग हे खाली चिकटणार नाही आहेत. आणि या हे रोल आहेत ते ठेवताना थोडंसं अंतर ठेवून ठेवायचे आहेत, म्हणजे मग हे शिजल्यानंतर थोडेसे फुगतात, एकमेकांना चिकटणार नाही. थोडंसं मध्ये अंतर ठेवायचे आणि ही चाळणी ज्या पातेल्यावरती व्यवस्थित बसेल असं पातेलं ठेवायचे, म्हणजे मग वाफ बाहेर जात नाही आणि वड्या आपल्याला लवकर उकडतात. तर पाणी गरम झाल्यानंतरच यावर चाळण ठेवायची. आता झाकण ठेवून एक पंधरा मिनटं आपल्याला ह्या वड्या शिजवून घ्यायच्या आहेत. पाणी उकळलेलं आहे त्यामुळे मध्यम आचेवरती आपण ह्या वड्या शिजवून घ्यायच्या. पंधरा मिनिटांमध्ये अगदी व्यवस्थित शिजतात. तर पूर्ण पंधरा मिनटं झालेली आहेत आणि वड्या बघा मस्त शिजल्यात. शिजल्यानंतर बघा ह्याला थोड्याशा अशा चिरा जातात, तर व्यवस्थित हे उकडलं गेलेलं आहे. त्यानंतर चाळणी खाली काढायची आणि पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर या वड्या आपण कट करून घ्यायच्या आहेत आणि नंतर ह्या आपण फ्राय करून घेणार आहेत. या शिजलेल्या वड्या अशाच खायला मस्त लागतात. बघा व्यवस्थित आतमध्ये शिजलेल्या आहेत. खूप जाड किंवा खूप पातळ कट करू नका, अशा मीडियम साईजमध्ये हे कट करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्या फ्राय करून घेणार आहे. हे पीठ मळताना जर तुम्ही तीळ घातलेलं असेल तर वरून घालायची गरज नाही किंवा मग वरूनसुद्धा तुम्ही घालू शकता. तर मळताना आपण तीळ वापरलेलं नाही आहे.
त्यामुळे ह्या फ्राय करून घेणार आहे आणि शेवटी वरून थोडेसे तीळ घालायचेत, म्हणजे मग दिसायला पण वड्या छान दिसतात आणि खायला पण मस्त लागतात. दोन्ही बाजूने चांगल्या ह्या फ्राय करून घ्यायच्यात. ह्या तुम्ही तेलामध्ये तळून पण घेऊ शकता, पण तळण्यापेक्षा कमी तेलामध्येच ह्या फ्राय केल्या मध्यम आचेवरती तर छान कुरकुरीत होतात आणि कमी तेलामध्येच ह्या मस्त तयार होतात. दोन्ही बाजूने ह्या छान खरपूस अशा भाजून घ्यायच्या आहेत. वरून थोडेसे तीळ घालायचे आहेत. गॅस बंद केला तरी चालेल. ह्या मस्त खरपूस अशा भाजून झालेल्या आहेत. गॅस बंद करायचा आहे आणि शेवटी तीळ घालायचे, म्हणजे मग तीळ अजिबात करपत नाही. गरम आहेत वड्या आणि तवा पण यावर तीळ चांगले भाजतात. अगदी छान मस्त कुरकुरीत अशा ह्या वड्या झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि या प्रकारच्या वड्या नक्की बनवून पहा आणि कशा झाल्यात ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.